मी उंबरले ग्रुप ग्रामपंचायतचा सरपंच श्री नरेंद्र काशीराम मांडवकर. आज होळी महोत्सव चालू आहे. तर उंबरले गावामध्ये पौर्णिमेला पालखी देवळामध्ये सजून साज चढवून ती पालखी गावामध्ये येते. गावामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा गावातील असणारे आमचे जे काही मानकरी आहेत, पाटील आहेत, त्यांना मान दिला जातो, त्यांची घरं घेतली जातात आणि परंपरेनुसार ती घरं घेऊन झाल्यानंतर रात्री जी गावाची होळी आहे त्या होळीच्या ठिकाणी पालखी जाते. होळी लागल्यानंतर नंतर लगेचच जो गावाचा मोठा होम म्हणतो आम्ही त्याला, मोठा होम, त्या होमाच्या ठिकाणी पालखीचं आगमन होतं. होळी मानकरी आणि पाटील यांच्या हस्ते होळी लागली जाते. परंपरेनुसार देवाचे फाक म्हटले जातात आणि खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून शिमगोत्सवाला सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी त्याच रात्री साणेवरती पालखी बैठी ठेवून दुसऱ्या दिवशी पालखी परत साणा भरली जाते. साणा भरली म्हणजे एक प्रकारची ती जत्राच असते गावाची देवीची. ती जत्रा झाल्यानंतर परत पालखी मिरवणुकीने संपूर्ण रस्त्यावरती नाच खेळ, विशेषतः आपण पाहिलं तर त्या उत्सवामध्ये, त्या मिरवणुकीमध्ये पालखीच्या सर्व महिला, आमचे युवक असतील, आपापली कला सादरीकरण करत असतात. ती पालखीची मिरवणूक येत असताना ती आमचे गावचे प्रथम मानकरी डॉक्टर प्रकाश घांगुर्डे यांच्या घरी त्या दिवशी पालखीचा परत मान दिला जातो. आणि त्यानंतर तो दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून संपूर्ण गावामध्ये असणाऱ्या वाड्या आहेत, मग खोपवाडी आहे, काष्टेवाडी आहे, गाववाडी आहे, रोहिदासवाडी आहे, गोटणकरवाडी आहे, अशा सर्व वाड्यांमध्ये घरोघरी पालखी. आणि हा जो आपण आता या ठिकाणी सर्व आमच्या समवेत जे काही तमाशगीर मंडळी आहे त्यांना आम्ही देवाचे खेळे म्हणतो. या ठिकाणी देवाचा नाचा पोऱ्यासुद्धा या ठिकाणी या सर्व खेळी घरोघरी जाऊन आपापल्या परीनं जी काही आपल्या कोकणची लोककला आहे त्याचं सादरीकरण होत असतं. अशा रीतीनं गावामध्ये घरोघरी पालखी आणि आनंदोत्सवसुद्धा साजरा केला जातो. आणि उद्यालाच आमच्या या उंबरले गावामध्ये या शिमगोत्सवाची सांगता सुद्धा अशाच थाटामाटामध्ये होणार आहे. धन्यवाद.
हार फुलांनी सजवीन माझ्या शिमग्याच्या सणाला, हार फुलांनी सजवीन माझ्या शिमग्याच्या सणाला.